अरे बाळू, तू आता नको तर राव जायला. तू गावाकडे गेल्यामुळे काय झालंय माहितीये का? मागे एवढ्या चोऱ्या झाल्यात आणि सगळे लोक म्हणतात बाळूनी चोऱ्या केल्या का काय. आता मग मग माहिती आहे तो नाही येत असला, पण आता काय लोकांचं कुठं तोंड धरता येतं का? हा ये लवकर ये तू मग. हम्म, चाल. काय करावं काय या बुरट्यांना.
सरपंच, गावात चोऱ्याच प्रमाण वाढले बर का.
हम्म. हा ना, मला दोन जण कानावर आल्यात.
दोन ते ठकाबाईच्या चार कोंबड्या चोरीला गेल्या.
हा. अयो.
ते उदमले काकूंच्या अंडे गेलेत, गावरान कोंबडीचे अंडे.
बापरे.
आणि ते याच्या शेतात तर भुईमुगच शेंगा उपटून नेल्या आणि पाला तिथंच टाकलाय, पलीकडे जाऊन भाजून खाल्लेत शेंगा.
आईला हे कोण असन काय कळा ना बा मला, एवढी कुठे भुरटीगिरी असती करावं.
अहो लय प्रमाण वाढलंय. लसूण बांधलेले आहेत ना वरती, ते बी सोडून दिले.
हा. अरे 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 ते तुका नानांनी धार काढली आणि आत गेला पाणी आणायला टाकायला दुधात, तर बाहेरच्या बाहेर दुधाची बादलीच गायब.
तेच झालंय सध्या. ते विलासच्या गाडीतलं पेट्रोल बी गेलंय चोरीला.
लोकांच्या गावात गाड्या चोरीला जाताना आपल्या गावात पेट्रोल चोरीला जाऊ राहिले. काय चाललंय कायच कळा ना. बघतो मी काय करता येईल ते.
बघा लवकर बघा, नाही सोनेवाडीचं सोनं जाईन चोरीला, नुसती वाडी राहीन खाली.
बघतो ना, बघतो ना.
हा.
काय बसले इथं, तिकडे गावाला लागली ना आगपार.
काय झालं गावात?
किती चोऱ्या माऱ्या हो राहिल्या. तुम्ही कुठे इथं? पैसे जरा बँके बिंकेत ठेवा, घरी ठेवतान.
बँक अहो चेअरमनच्या इथं चोर येत नसतो. चेअरमन असा चोर बिंगू बिंगू आपटितो. आता काय सांगायचं सरपंच तुम्हाला, <laughs> आमच्या आज्यापासून कधी आमच्या गावात दरोडा म्हणजे घरावर दरोडा आला का?
आल्यावर कळन.
आज्याने अशा गुफणी चोर आणलेले आहेत. अख्ख्या तालुक्यातल्या चोरांना माहिती आहे कुठं जावा पण चेअरमनच्या घरी जाऊ नये. आता तरी बी एक 8 दिवसापूर्वी आमच्या गोठ्यात आलता नाही मग हे असं गोठ्यात झोपलो होतो मी.
चोर.
आता लई गरम ते म्हणून गोठ्यात झोपलो, असे म्हशी बिशी असं ना आला तू हे उच्चा पुरा गडी.
हा.
आणि मी अचानक लघवीला उठलो, म्हणलं कोण आहे गाड्या ह्यो? चोरीच्याच उद्देशात होता, म्हशीच सोडायच्या होत्या त्याला.
अरे बापरे.
असे म्हशीचं रुमणं पाडलेलं होतं तिथं, हे असं बिंगून त्याच्या कामरात टाकलं. बापरे, 2-3 बारगाड्याचा सहज अहो, रांगत रांगत पळाला असा इकोंड्यातून.
आणि तो मग 5-25 घेऊन आला असता मग.
अरे अरे 5-25 हाणले असती तेवढे बी. चेअरमननी काही एकदा असा आपल्याकडे असा पंच आहे आपला मोठा, त्याच्या जर असे 2 गोटे टाकून गाठण टाकली ना, अशी बिंगली ना, हे दानादन.
हम्म.
तुम्ही साऊथचे पिक्चर पाहिले का कधी साऊथचे?
पाहिलेत ना.
मग तसे आपल्याकडे कत्ती, कुऱ्हाड, तलवार सगळे साधन आहेत आपल्याकडे. त्यामुळं
काय आता काय चेअरमन म्हणावंच काय तुम्हाला. आता तुम्हाला मी सावध करायला आलो होतो, तुम्ही आमच्या टांगड्या आमच्याच गळ्यात घालायला लागले.
अहो भेकाड माणसाचं काम आहे ते सावध करायचं. गावात ते ग्राम सुरक्षण, चोर आले म्हणून बागूबाईवानी असं आपल्या पुढे चोर काही करीत नाही. चोर निबार मार खात असतो. जर एखाद्या चोराला मार खायची खुमखुमी आली तरच तो चेअरमन कडे येत असतो. आणि एकदा माझ्याकडून मार खाऊन गेलेला चोर परत आपल्या गावात सुद्धा येत नसतो.
बस जाऊ का मी?
हा या तुम्ही कधी तुमच्यावर संकट आलं, चोर आलं तर चेअरमनला फोन करा.
हा
अर्ध्या रात्री चेअरमन येईन आणि चोर आणीन, घाबरू नका.
बर बर चालेल, यावं का मग?
हा या या. बिंदास.
आता काय सावध राहा असं म्हणत नाही, जाऊन दे आता काय.
हा बिंदास राहा, बिंदास.
झालं का जेवण बिवण?
झालं भाऊ एकदाच.
एकदाच म्हणजे ते काय सगळं वातावरण काम आहे का? एकदाच झालं जेवण. अरे जेवण आहे ते, हा ते एकदाच झालं असं.
होय का रे, रात्री त्या रखमा काकूच्या घरात काय करत होते रे तुम्ही?
मग दारात आम्ही काय करतो म्हणजे?
हा अरे साल्यानो, तुम्ही त्या कोंबड्या बिंबड्या चोरायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला सांगतो मी.
ए अरे का डोक्यात बिकत लागला का तू? कोंबड्या एवढे काय?
मग
अरे यार का सुट्टे बिट्टे का आम्ही असं काय बोलतो?
अरे अख्ख्या गाव तुमच्याशिवाय आहे तर कोण चोटते? इकडे हिंड तिकडे हिंड, रात बेरात्री.
ए तोंडावरून बोलाय जरा.
काय तोंड आवरायचं रे?
ए बा, आम्ही रात्रीचं मोबाईलवर चॅटिंग बिटिंग गेम खेळत बसलो तिथं.
मग
ते नको सांगू, चॅटिंग बिटिंग कवर चाललं तर तुमचं लोक झोपस्तवर चाललं तर मला माहितीये ना.
अरे मग ते आमचं पर्सनल, आम्ही आमचं बघून तू काय तोंड ढवळी तर सगळीकडं?
ए भाऊ, आम्ही आमच्या घरी कधी जायचं कधी नाही जायचं आणि कुठं बसायचं आणि गावात कुठं उठायचं तो तू आम्हाला सांगणार का आता?
अरे तिकडं कुठं जा, तिकडे उलटे पाडा, तिकडे अमरधामात जाऊन इकडे कुठं चोऱ्या माऱ्या करीत हिंडा रे.
ए, अरे का डोक्यात लागला का रे? जादा बोलायला लागलाय हो.
तुझ्याकडे काय प्रूफ आहे रे? आम्ही चोर आणि बिराय केलं जास्त काय?
काय प्रूफ आहे? अख्खा गाव माहिती, अख्ख्या गावाला तुम्ही कसे आहेत ते.
ए 150 असा ठोका दिली ठेवून तुला कळत
ए ग परत का गावात इकडे रात्री बेरात्री हिंडताना दिसला बघ माझे का वाईट नाही.
उतर. याला काय डोक्यात लागला काय रे?
ए ए तुम्हाला सांगितलं समजतं काय?
तुला काय वाटतं रे?
अरे बा,
काय चोर बीर वाटतो का तुला? ए, चोर बीर वाटतो काय तुला?
तुमचे तुम्हाला मी बघून घेतो, तुम्ही थांबा.
चोर बीर वाटतो काय?
तुम्ही
चल. याला चोर बिरन बघ ना रे, हे काय आहे?
चल चोरीचा आपल्यावर चोरीचा आळ घेतोय, चल.
याला चोर बीर.
अशा हातावर हात टेकून नका बसू, गस्ती पारे वाढवा, चौकी पारे बसवा. ग्राम सुरक्षा दल आपल्या काय करते गावातल्या एवढ्या चोऱ्या कस काय होऊ राहिल्या? घंटे लक्ष घाल ना जरा जाती ना तू, तुझ्या होणार आहे का?
अख्ख्या जातीन लक्ष आहे. मी ना आता ते दावा आणणार आहे मोठं, त्याला पुढं असं फासा करायचा, चोर दिसला असा लगेच चोर वाढायचा आणि लगेच झाडाला बांधून टाक.
पिक्चर मधल्या म्हणेच
हा
मी तर आहे ना सरपंच, आता डायरेक्ट आता देशी कट्टाच घेणार आहे. चोट्टे दिसले रे दिसले रात्रीतून अरे त्यांच्या पार्श्व भागातच गोळ्या घालून धडाधड मध्ये. हा सुट्टी द्यायची नाही.
त्याशिवाय का पोलीस घेऊन जाते तुला?
हा
मी तर ना तलवार घासून ठेवणार, तलवार घरची. आणि आले का नुसते चिर फाडच, काय होईन ते होईन,
भाऊ, त्याला आहे ना ते कोंबडी कापायचं चाकू म्हणतात.
काय का असं ना ती घासून ठेवीन ना मी.
काय काय असं ना एवढं एवढं सगळे त्याला तलवार म्हण, तलवार नाही याच्यातला फरक कळतो गेला. सुरा, चाकू, हा कोयता.
ते तलवार नाही, त्याला सलवार माहिती आहे.
ए छान आहे, इथं
हा
ए विषय कोणता काय तो मला कॉमेडी सुचू राहिली.
चोर मारायचा विषय चालला ना.
तुम्ही एक काम करा, एकमेकांना आहे ना जर दिसलं काही एकमेकांना कळवा, शिट्ट्या वाजवा आणि फोन करा एकमेकांना.
हा
हा अजून गावातले 5-25 पोरं सोबत घ्या आणि एकदम प्रोफेशनली पोलिसातल्यासारखं काम करा.
मी तो म्हणतो होय सरपंच, आपण एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप केला हा, चोरांपासून सावधान, कोणी दिसलं कुठं काय हालचाल झाली का त्याच्यावर ग्रुपला फोटो व्हिडिओ असं टाकलं तर चालेल.
अपडेट
हा तसं चलन, पण लोक लगेच गुड नाईट आणि गुड मॉर्निंग चालू करते ना,
लगेच ते गुलाबाचे फुलं.
हा
गुलाबाचे फुलन बिलन सुरू होते.
मग नको तसलं, मग
मग काय तर आपले फोनच करा, है का नाही?
चालतंय,
फोनच करू.
मिस कॉल बिस कॉल नाही का?
तसं करू मग.
चालेल चालेल, जा मग तुम्ही. हा
हा.
चालतंय चालतंय. बरं का, तू कोपऱ्यात चल, तुला तलवार आणि चाकू मधला फरक दाखवतो.
काय हल्ली एवढ्यात काय फोन बिन नाही, काय नाही, काय आठवणच होत नाही वाटतं. हा हा बरोबर. झालं का जेवण? काय भाजी केली आज? हा जेवण वगैरे झालं आमचं. हा पण काय ध्यान होत नाही तुम्हाला हल्ली. हम्म. मिस्टर घरी असतेच होय? मिस्टरांना सांगायचं कुठेतरी गावाबिवाला द्यायचं पाठवून. हम्म. कसं आहे, बरेच दिवस झाले, 2-3 दिवस झाले पाहिलंच नाही तुम्हाला, मग कुठं आम्हाला चेन पडते. घरी गेलं तरी नुसतं तुमचाच फोटो डोळ्यासमोर आहे, भास होतोय नुसता. मग काल तर नेमकं तुमचंच नाव तोंडात आलं बायकोसमोर. बायकोला आवाज मारायचा तर तुम्हालाच आवाज दिलाय. आणि ते काय चाललंय, राडा झाला घरी आता ते काय. बरं. हा आणि ते मागं मी साडी घेतली होती, तिचं काय झालं? घालते की नाही कधी? अजून नाही घातली होय? वड सावित्री पौर्णिमेच्या दिवशी घालायची होय. <laughs> बरं बरं. मग काय गजरे बिजरे लागले तर देईन पाठवून अजून मग. हा हा.
हो सरपंच, सरपंच तिथं चोर आहे त्या चिंचेच्या झाडाखाली.
काय रे, कुठं? चिंच झाडाखाली?
हा तोंड बांधायला कापड आहे त्याच्याकडं, दाढी बिडी वाढलेली आहे.
तू एक काम कर, श्याम प्रेम कमलेशला बोलून घे, चल लवकर, चल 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 चल.
हा चल मी कमल्याला त्यांना बोलून येतो.
हा हा सोडायचंच नाही आता, साप पडला ना.
असा मारतो ना.
यो यो दिसतोय.
ए हळूचा पळून जाईन, पळून जाईन हळूच.
मला का मारता? मला का मारता? मला
ए, धर, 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 धर.
ए थांब थांब, बस बस, ए बस बस, मरण आहे मरण.
मला नाही का मारू?
ए ए चोरा काय करतोय गावात?
मी नाही चोरलं काय.
चोरलं नाही?
खरं कर, सांग सांग.
ए थांब, मरण तो थांब.
मी इथे गवंडी कामगार आहे.
ए गौंडी यो सोड.
खोटं बोलतो, खोटं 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 बोलतो का?
नाही गौंडी गौंडी. ए थांब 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 2 मिनिट.
मी गवंडी कामगार आहे.
गौंडी काम कर रे, इथं
हा,
इकडे थांब, इकडे थांब.
काय करतो गावात मग?
मी गवंडी कामगार, गावात काम करतो गवंडी काम. माझी थापी नेली तुमच्या इथल्या पोराने कोणत्या कामातले.
मग
मी थापी शोधा आलो, जेवाय बसलो होतो. मी जेवण करताना थापी कोणी घेऊन गेलो, मी थापी शोधतो माझी.
ए गांठ्या, अरे गौंडी काऊन आणला?
मला काय माहिती ते गवंडी, म्हटलं चोर आहे तो.
रड नको.
ए एक काम याला बाजूला घेऊन जाई, रडायला लागले, जाऊन दे.
मला माझं
ए मूर्ख आहे का रे तू? मेला असताना जीवानी शेती आहे. आता परत अशा बापारे नको मारू. खरंच प्रॉपर चोर असेल तरच सांग.
हा.
परत फोन. हा आत्ताच बोललो ना, एक तास झाला ना. अरे बापरे, एक तास तुम्हाला 10 दिवस म्हणजे 10 तासासारखे वाटतात काय? बरोबर. भेटायला बाई कधी आत्ता? तुम्हाला माहिती आहे ना आपल्या गावातले लोक ते पोरं किती चाबरट आहेत, लय जपून यावं लागतं. सगळे कुठे चालले चेअरमन, कुठे चालले चेअरमन, याच्यावर सगळे पाळतीवरच असते. काही करून भेटायचं जर. आज लय गाडी मोडात दिसती. बरं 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 बरं, ये तुम्ही काहीतरी करतो काहीतरी ऍडजस्टमेंट. हा हा हा, आपल्या तिथंच नेहमीच्या ठिकाणी. बरं. नेमकं अशा वेळेसच ब्युटी पार्लरला ध्यान झालंय माझं. अख्खं गाव पाळतीवर असायचं, कोणी नाही बघितलं म्हणजे बस. कोणी जर पाटला केला ना अख्ख्या गावात बोबाटा होईल.
आहा टमाटर बडे मजेदार, लाल टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर. ए, चोर आहे काय? शाल घेऊन चाललाय, 100% चोर आहे. अयो सरपंच,
बघा आता गल्लीतून कुठून कोई उठते का, आवाजाकडे लक्ष द्या. चोर चोर आरड कोणी पळायचं तिकडे लगेच.
लगेच.
सरपंच चोर.
ए गप, आता काय चोर आणि फिर काय नको सांगू.
आता ना भाऊ आम्ही येणार नाही हो सरपंच, इतकं मारले राव ते बाकी बिचारा ते गवंडी कामगार.
जा रे तू इथून पळ बरं तिकडे. हा ना,
हा
विनाकारण आणलं राव त्याला आपण.
नाही काय इथं
उगा आपलं काहीतरी पण.
अहो ह्यो खरंच चोर आहे, शाल बिल घेतलेली अशा अंगावर.
ग बस, झोपला असन कोणीतरी.
चालताना झोपतो का माणूस?
अरे असं काय काम त्याचं, गारपीट लागायचं, थंडी ताप आला असेल.
नाही नाही, लपत छपत चाललाय अशी शाल अंगावर घेऊन, 100% चोर आहे.
चाललं
हिला शाल काय लांगूर घेणे एवढ्या उन्हाचा एखादा,
हा मग
ते पण खरं आहे राव.
म्हणजे शाल का घेतली त्यांनी? तर त्याची ओळख लपवायसाठी.
तोंड बीड दिसून. हा
एक काम करा आता, आपण हळूहळू जाऊ, लगेच मारायला नाही सुरुवात करायचं, असं बघू आणि आपल्याला वाटलं का खरंच चोर वाटतोय ह्यो, ओळख लपू राहिलाय, आणि मग सुरू करू.
हा
हा,
हा एक काम करते, सॅमला फोन करून बोलव.
चालतंय.
हा चला,
त्याचा फोन वेटिंगलाच लागन, बोलव त्याला.
हा चल चल चल.
चल.
आयला ही कशी आहे ना अजून. मला तर म्हणे चेअरमन या लवकर असन तसन.
नेहमी प्रमाणे उशीर केलाय. अरे बस. सरपंच अयो, सगळं अंग ठणकत आहे सरपंच. अयो.
आयला चेअरमन चुकलंच बरं का आमचं.
अहो काय चुकलंय ते तर येडे लोक, पोरं येडेच होते, पण तुम्ही तर शाने होते ना त्याच्यात, तुम्हाला कळत नव्हतं का? बघायचं ना नेमकं हाणायच्या अगोदर.
आता काय करावं, चोरांनी एवढ्याच काड्या करायचं काम चाललंय ना, आम्ही आमचं आम्हाला कळा ना आम्ही काय करीत होतो ती.
आपण कोणत्या अंगाने चोर दिसतो तुम्ही, तुम्हाला कोणत्या अंगाने दिसतो चोर?
अहो पण एवढ्या कडक उन्हात कोणी शाल घेऊन जातं करा चेअरमन.
आता ते असं ना आमचा विषय वेगळा, पण तुम्ही अगोदर बघायचं ना आपल्या गावात असं कोण चाललंय ते घेऊन. आणि मला एक सांगा, ते उडू उडू मला लय लाथा घातल्यात, उडू उडू बुक्क्या घातल्यात, ते कोण होत?
जाऊ द्या ना आता, झाकली मूठ सव्वा लाखाची, आता जाऊ द्या ना राव.
हे बरगाडी ठणकती सरपंच.